नमस्कार, मी स्नेहल. भेंड्याची भाजी म्हटलं की आपली मुलं ही भाजी मला नको असं म्हणतात, पण माझ्या पद्धतीने जर तुम्ही भेंड्याची भाजी बनवली तर तुमची मुलं अगदी आवडीने ही भाजी खातील आणि मी खात्रीने सांगते की तुम्हाला पुन्हा पुन्हा ही भाजी बनवायला लागेल, एवढी छान अशी ही भाजी होते. आता त्यासाठी आपण इथे मस्त कवळे जे भेंडी असतात ती घ्यायची, त्याची एक एक इंचाचा तुकडा असा आपल्याला करून घ्यायचा आहे. आधी मी ही भेंडी धुवून घेतलीत आणि स्वच्छ कपड्याने मग ती पुसूनसुद्धा घेतलीत, आणि कारण नंतर आपल्याला ही धुवायची नाहीत, कारण धुतली ना तर ती चिकट होतात. म्हणून आता ही मस्त बघा एक एक इंचाच्या अंतरावर ठेवून त्याचे तुकडे मोठे मोठे तुकडे करून घेतलेत आणि अगदी झटपट अशी ही भाजी तयार होते. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुमची भाजी तयार होते. आता ही ते सर्व ही भेंडी आपण एक एक इंचाचा तुकडा करून अशी कापून घेतलेली आहेत. मी इथे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये ही भाजी करत आहे. आता ही आपली भेंडी कापून झालेत. इथे आपण थोडीशी तयारी करून घेऊ. आता इथे अगदी घरचे साहित्य आपण घेणार आहे, फार काय आपल्याला इथे साहित्य लागणार नाही आहे. इथे आपण दोन टॅमॅटो घेतलेत. आता टॅमॅटो असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. टॅमॅटो जर जास्त पिकलेले असतील तर भाजी आणखीन छान होते. आता हे दोन टॅमॅटोचे मी तुकडे करून घेतलेले आहेत मोठे मोठे. आणि ही भाजी तुम्ही मुलांना टिफिनला पण देऊ शकता आणि जेव्हा घाईच्या वेळेत कधी तुम्हाला भाजी काही सुचत नसेल तर अशा वेळेस ही भाजी तुम्ही पटकन बनवू शकता. अगदी सोपी पद्धत आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा भाजी नक्की बनवून बघा. आता ही टॅमॅटो आहेत ती आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेत. मी इथे चार पाच मिरच्या घेतल्यात, थोड्या तिखट आहेत मिरच्या आणि मला जरा ही भाजी तिखटच हवी आहे त्यामुळे मी मिरच्या जास्त घेतल्यात. तुम्ही मिरच्या तुमच्या तिखट तुम्हाला कसं आवडतं त्यानुसार घ्या. इथे लसूण घेतलाय चार पाच पाकळ्या, आल्याचा तुकडा घेतलाय, थोडीशी कोथिंबीर टाकली आपण वाटणाच्या भांड्यात आणि इथे चार पाच चमचे मी दही घेतलंय. हे घरी घरी लावलेलं दही आहे त्यामुळे हे फ्रेश असं दही मी इथे घेतलेलं आहे. दह्याचं पाणी नाही घ्यायचं आपल्याला, नुसतं जे दही असतं घट्ट ते इथे घेतलेलं आहे. आता ते आपण मिक्सरला फिरवून घेऊ. तोपर्यंत आपण काय करायचं, इथे पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि या तेलामध्ये जिरं मोहरी टाकायची आपल्याला आणि थोडंसं तडतडून झालं की आपण इथे त्यामध्ये जी आपण एक एक इंचाची भेंडी कापून घेतली ती भेंडी इथे टाकायची. कढीपत्ता थोडा मी टाकायला विसरलेली आहे, समजून घ्या. आणि आता ही भेंडी आपण मस्त अशी परतून घ्यायची. खरपूस अशी ही भेंडी परतून घ्यायची. भेंडी परतून घेतल्यामुळे काय होतं, आपली जी भाजी आहे ना ही अजिबात चिकट होत नाही. आणि भेंड्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकलं आहे, म्हणजे काय ती भेंडी चांगली पटकन परतली जातील, म्हणजे पटकन परतली जातात. आणि आता ते आपलं जे वाटण आपण करून घेतोय ते सुद्धा आपण करून घेतलं आहे. हे बघा असं. आता हे आपलं इथे जे वाटण आहे ते तयार झालेलं आहे. ही भाजी तुम्ही मुलांना एकदा बनवून द्या आणि मुलं नक्की तुम्हाला विचारतील की कशी बनवले. आणि जर पाहुणे आले अचानक तरीसुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. आता ही भेंडी आपली मस्त अशी परतून झालेली आहे. आता ही परतून झाली तोपर्यंत आपण कांदासुद्धा एक कापून घेतलेला आहे. आणि आता ही भां भेंडी जी आहे ती आपण आता एका ताटलीमध्ये काढून ठेवू. आणि ही भेंडी काढून ठेवल्यावर याच पॅनमध्ये आपल्याला भाजी बनवायची आहे. म्हणजे आपल्याला जास्त भांडीसुद्धा लागत नाही, अगदी कमी भांड्या लागतात, म्हणजे आपल्याला जास्त भांडी घासावीसुद्धा लागत नाही. आता त्याच पॅनमध्ये जिरा मोहरी आहे आणि तेलसुद्धा आहे थोडंसं, त्यामुळे मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. आणि जो आपण कांदा एक कापून घेतला आहे, बारीक चिरून घ्यायचा कांदा, चांगला इथे परतून घेतला आहे. आणि मग त्यामध्ये हळद, तिखट मसाला, इथे तिखट मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे. हा गरम मसाला मी घरी बनवलेला आहे किंवा तुम्ही विकतचासुद्धा गरम मसाला वापरू शकता. आता इथे दोन चमचे तिखट मसाला, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा मी कश्मीरी मिरची पावडर टाकले. आणि चांगला मसाला असा तेलामध्ये परतून घ्यायचा, अगदी तेल सुटेपर्यंत. असं केल्याने काय होतं, भाजीला मस्त अशी तरी येते आणि आपली भाजी तरीदार होते. आता चांगला मसाला परतून झाल्यावर आपण जे वाटण करून घेतलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते वाटण इथे आपल्याला या मसाल्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि परत एकदा ते चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. अगदी मसाला एकजीव होईस्तोवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस हा आपल्याला स्लो ठेवायचा आहे. आणि इथे परत थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण आपण दही टाकलं आहे, टॅमॅटो टाकले आहेत, कांदा आहे, त्यामुळे परत इथे आपल्याला अंदाजे मीठ टाकायचं आहे. आधी भेंड्यामध्ये सुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे. आता हे चांगलं तेल सुटेस्तोवर आपलं भेंडी परतून मसाला जो परतून झाला आहे, मग त्यामध्ये ती आपण एक एक इंचाची भेंडी जी परतून घेतली ती यामध्ये ॲड करायची. बघा अगदी सोपी पद्धत आहे. मस्त अशी भेंडी परतून घ्यायची आणि ही आपली दही भेंडी आपण बनवलेली आहे. अगदी हॉटेल स्टाईल ही भेंडी लागतात.
तर ही recipe तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आता आपण त्याच्यावर कोथिंबीर टाकले आणि परत एकदा परतून घ्यायची. तर ही recipe नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ आणि जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. आता इथे थोडंसं झाकण ठेवायचं आहे आपण आणि ही मस्त अशी आपली दहीभेंडी तयार झाली. तर कशी वाटली ही recipe नक्की मला कमेंट करून सांगा. ही तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, लंचला, डिनरला किंवा नाश्त्याला, अगदी ब्रेकफास्टला किंवा टिफिनसाठी सुद्धा ही भाजी.